मिरजेतील राहणाऱ्या सामाजिक व युवा नेते व तसेच नेहमी गोरगरिबांसाठी धावून येणारे माननीय समीरभाई कुपवाडे हे आपला अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यामधून त्यांनी भरलेला होता. तसेच शरद पवार गट यांचे चिन्ह आहे तुतारी, या चिन्हावरून त्यांनी निवडणूक लढवणार असल्याचे निष्पन्न झाले आहे. तसेच त्यांनी भागातील सर्वांची गाठीभेटी घेऊन प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळी भागातील सर्व ठिकाणी त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. येणाऱ्या सार्वत्रिक निवडणूक 2025 व 2026ची सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकामध्ये त्यांनी निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी जाहीर केले असून समोरच्यांची पायाखालची वाळू सरकल्याचे दिसत आहे. तसेच कुपवाडे यांचं या भागात गेली कित्येक वर्षापासून एक सामाजिक कार्य सुरू असून लोकांच्या समस्या नेहमी दिवसरात्र करतच आले आहेत. त्यामुळे कुपवाडे यांचा एक विजय चांगल्या मताधिक्याने होईल यात कुठलाही वाद नाही. N24 marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.